शेवगाव पाथर्डी बीडच्या शेजारचा मतदारसंघ, गोपीनाथ मुंडे यांना मानणारा मतदारसंघ. 2009 ला मतदारसंघ अस्तित्वात आल्यामुळे जास्त इतिहास नसला तरी कहाणी रंजक आहे. 2014 आणि 2019 दोन्ही वेळेला सहानुभूती म्हणा किंवा जातीय समीकरण किंवा विकास कामं, मोनिका राजळे या 2 टर्म निवडून येत राहिल्या. पण यंदा त्यांची हॅट्रिक पूर्ण होईल का? राजळेंना हॅट्रिक करणं शक्य की अशक्य जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीच्या आखाडा विधानसभेच्या या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. मतदारसंघाचा इतिहास फारसा असं सांगता येणार नाही, कारण 2009 पर्यंत शेवगाव आणि पाथर्डी हे दोन्ही वेगवेगळे मतदारसंघ होते. 2004 मधील निवडणुकीत शेवगाव मतदारसंघात राष्ट्रवादीचे नरेंद्र घुले तर पाथर्डी मतदारसंघातून काँग्रेसचे rajeev rajale विजयी झाले होते. 2009 मध्ये या मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर शेवगाव पाथर्डी असा मतदारसंघ अस्तित्वात आला. यानंतर पहिल्याच निवडणुकीत चौरंगी लढत झाली. त्यात राष्ट्रवादीकडून चंद्रशेखर घुले हे विजयी झाले. त्यांनी 81,890 मतं घेतली. तर तेव्हा भाजपमध्ये असलेले ॲडव्होकेट प्रताप ढाकणे हे 2 नंबरवर राहिले. त्यांना 61,746 मतं मिळाली. तर rajeev rajale यांना अपक्ष म्हणून रिंगणात उतरवत 43,000 मतं त्यांनी घेतली. हर्षदा काकडे यांना 9,000 मतं मिळाली होती. शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील राजकारण आहे ते कायमच घुले, राजळे, ढाकणे या घराण्यांभोवती फिरत असतं आणि यंदा देखील असंच काहीसं होणार असल्याची दाट शक्यता आहे. 2009 आणि 2014च्या निवडणुकांबद्दल बोलायचं झाल्यास राष्ट्रवादीकडून माजी आमदार नरेंद्र घुले यांचे बंधू चंद्रशेखर घुले हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि निवडून आले. 2014ला मात्र विधानसभा निवडणुकीपूर्वी गोपीनाथ मुंडेंचं निधन झाल्याने सहानुभूतीच्या लाटेत मोनिका राजळे या भाजपकडून उभ्या राहिल्या, निवडून आल्या आणि आमदार झाल्या. 2019ला झालेल्या शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात भाजपच्या मोनिका राजळे यांनाच उमेदवारी दिली गेली. ती दिली जाणारच होती, पण मोनिका राजळेंना स्वपक्षातूनच मोठा विरोध होत होता. राजळे हटाव भाजप बचाव या घोषणांसह राजळे यांच्या उमेदवारीला भाजपच्या अनेक स्थानिक कार्यकर्त्यांकडून विरोध केला गेला. तरीही 2019ला राजळेंनाच उमेदवारी देण्यात आली आणि सगळ्यांचा विरोध पत्करत राजळे यांनी निवडणूक लढवली आणि त्या निवडून आल्या. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतापराव ढाकणे यांचा त्यांनी पराभव केला. या निवडणुकीत मोनिका राजळे यांना एकूण 1,12,509 मतं मिळाली होती, तर प्रतापराव ढाकणे यांना 98,215 मतं मिळाली. हा मतदारसंघ बीड जिल्ह्याला लागून आहे. पाथर्डी शेवगाव मतदारसंघात ही वंजारा समाज मोठ्या संख्येने आहे. त्यामुळेच पंकजा मुंडे यांचा लोकसभेत जेव्हा पराभव झाला त्यानंतर या ठिकाणाहून म्हणजे शेवगाव पाथर्डीमधून त्या विधानसभा निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू झाली होती आणि याला मोनिका राजळे यांनी देखील सकारात्मक प्रतिक्रिया दिली होती.
पण आता मुंडेंची विधान परिषदेवर वर्णी लागण्याने महायुतीच्या फॉर्म्युलानुसार राजळेंनाच इथून उमेदवारी मिळणार आहे आणि नक्कीच पंकजा मुंडे त्यांची मदत करतील यात काही शंका नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून प्रताप ढाकणे हेच प्रबळ दावेदार आहेत. आमदारकी पुन्हा मिळवण्यासाठी चंद्रशेखर घुले देखील कामाला लागलेत. ते सध्या पाथर्डी आणि शेवगाव दोन्ही मतदारसंघ पिंजून काढतायत. मोनिका राजळे यांच्यावर नाराज असलेले कार्यकर्ते ते आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करतात. चंद्रशेखर घुले हे सध्या अजित पवार यांच्याबरोबर आहेत, परंतु महायुतीमध्ये तिकीट मिळणं अवघड आहे. त्यामुळे ते अपक्ष उमेदवारी करून निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात. चौथं नाव आहे ते म्हणजे हर्षदाताई काकडे. हर्षदाताई काकडे अनेक वर्षापासून जिल्हा परिषद सदस्य म्हणून कार्यरत आहेत. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हींपासून काकडे अंतर ठेवून असल्या तरी जनशक्ती विकास आघाडीची ताकद त्यांनी वेळोवेळी दाखवून दिली आहे. यावेळी त्या देखील मैदानात असतील, त्यामुळे येथील लढत चौरंगी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यंदाही राजळेंना पक्षातूनच विरोध असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आता बघा, मी उल्लेख केला त्याप्रमाणे हा मतदारसंघ बीड जिल्ह्याला लागून आहे आणि यापूर्वीच्या निवडणुका या जातीय समीकरणावरच अवलंबून झाल्यात. या मतदारसंघात मराठा व वंजारी समाजाचं प्रामुख्यानं प्राबल्य आहे. याचाच फायदा 2014ला राजळेंना झाला आणि मोनिका राजळे यांचा मराठा चेहरा देऊन ओबीसी समाज त्यांच्या मागे उभा केला. राष्ट्रवादीकडून उभे असलेले चंद्रशेखर घुले यांना त्यावेळी पराभव पत्करावा लागला. याच घुलेंनी 2019च्या निवडणुकीत ढाकणे यांना मदत केली, पण तेव्हा वंजारी मतही ढाकणेंना आणि मराठा मतही राजळेंना मिळतील अशी गणितं त्यावेळी होती. मात्र ढाकणे प्रचार आणि संपर्कात कुठेतरी कमी पडले आणि 14,000 मतांनी राजळेंचा विजय झाला. पण आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण दोन्ही पेट घेते, त्यामुळे नक्कीच मराठा मतदार हा आघाडीच्या उमेदवाराकडे तर वळेलच, पण सहानुभूती आणि फोडाफोडीच्या राजकारणात मतदार राजा यंदा कोणाला कौल देईल हे पाहावं लागणार आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय? कोण असेल शेवगाव पाथर्डीचा पुढचा आमदार? मोनिका राजळे यांची हॅट्रिक पूर्ण होईल का? याबद्दल कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.